जे घडलाच नाही त्यावर प्रतिक्रिया देणे सुरू, विरोधकांचा बोलवता धनी कोण? प्रभाकर घेवंदे यांचा सवाल. जे दाखवले जाते प्रकार चुकीचा आणि खोडसाळपणा आहे. प्रभाकर घेवंदे यांनी घेतला विरोधकांचा समाचार. दिनांक अठरा जुलै रोजी जालन्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे Jalna दौऱ्यावर आले असता त्यांच्या कार्यक्रमात खासदार तटकरे यांच्या अंगरक्षकाकडून भगवान गौतम बुद्धाची मूर्तीची अवहेलनाचा प्रकार समोर आला होता. तर विरोधकांनी प्रकरण लावून धरल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रभाकर घेवंदे यांनी स्पष्टीकरण दिलंय. गौतम बुद्धांच्या मूर्तीची विटंबना झालीच नाही, जे घडलाच नाही त्यावर प्रतिक्रिया देण्याचं काम सुरू आहे. मात्र विरोधकांचा बोलवता धनी कोण असा सवाल राष्ट्रवादीचे प्रभाकर घेवंदे यांनी उपस्थित करत विरोधकांचा चांगलाच समाचार घेतलाय. विटंबना झाली नाही, जे आहे ते चुकीचा आणि खोडसाळपणा असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी अण्णासाहेब चितेकर, सतीश वाहुडे देखील उपस्थित होते.
काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बैठकीत बुद्धाच्या मूर्तीची हेळसांड झाली अशा प्रकारचं चित्रीकरण करून जो प्रकार केला गेला तो अतिशय चुकीचा आणि खोडसाळपणाचा प्रकार आहे आणि समाजात असंतुलन निर्माण करण्याचा प्रकार आहे. खरे पाहता आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब हे अतिशय अभ्यासू, जाणकार, बुद्धिमान, सर्वसमावेशक आणि जबाबदार खासदार आहेत. त्यांना सर्व समाजाची चांगल्या पद्धतीची जाण आहे. त्याचप्रमाणे त्यांचे अंगरक्षक यांनाही चांगल्या प्रकारची जाण आहे. त्यामुळेच त्यांनी मूर्तीची हेळसांड होऊ नये, मूर्तीला गालबोट लागू नये म्हणून पांढऱ्या शालीत बुद्धरूप व्यवस्थित गाडीच्या डिक्कीतील व्ही आय पी बॅगेत त्यांनी काढून ठेवली. हे चित्रीकरण करणाऱ्यांनी अगोदर व्यवस्थितपणे बघावं. काहींनी त्याचा विपर्यास करून कुठलेच सामाजिक मुद्दे सापडत नसल्यामुळं स्वतःच्या पब्लिसिटीसाठी जनमानसात आपली खोटी प्रतिमा खरी कशी होईल हे चांगली दाखवण्याचा ते केविलवाणा प्रयत्न करीत आहेत. ये पब्लिक है, ये सब जानती है. काही उत्साही कार्यकर्ते जे असतात ते आपल्या नेत्याला बुद्धाची मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, राजमाता जिवा जिजाऊंचा फोटो, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, अहिल्या मातेचा फोटो अशा महामानवाच्या प्रतिमा हे आपल्या भावना म्हणून देत असतात. नेताही त्यांच्या भावना समजून घेऊन ते आदरानं स्वीकारत असतात. आणि ही जी पार्टी आहे ही शिव फुले शाहू आंबेडकरी विचारधारेवर चालणारी पार्टी आहे आणि सुरुवातच या महापुरुषांच्या पूजनाने या ठिकाणी होत असते. आणि पक्षाचा जो अजेंडा आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असं आहे. आणि जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. बुद्ध काही तुमचाच नाही आहे, बुद्ध साऱ्या जगाचा आहे आणि साऱ्या जगानं बुद्धाला स्वीकारलेलं आहे.
त्यामुळं कुणीही वातावरण खराब न करता काही वक्तव्य करणं म्हणजे भूमी आया बगदिया अशा प्रवृत्तीचं कार्य आहे. सामाजिक भान ठेवा, सामाजिक संतुलन ठेवा, शांतता सुव्यवस्था बुद्धाच्या मार्गाने ठेवावी असं या ठिकाणी आम्ही आवाहन करतो. आणि जे घडलंच नाही त्यावर प्रतिक्रिया देणं सुरू आहे, याचा अर्थ यांचा बोलविता धनी कोण? ते कुणाचं तरी ऐकून प्रतिक्रिया देत आहेत, त्यांनी त्यांची उंची तपासावी आणि मग तटकरे साहेबांना आरोप प्रत्यारोप करावे. मी प्रभाकर घेवंदे, Jalna जिल्हा सामाजिक न्याय विभागाचा जिल्हाध्यक्ष, माझ्यासोबत आदरणीय अण्णासाहेब चितेकर, Jalna जिल्ह्याचे उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आणि आमचे मराठवाड्याचे नेते सतीशरावजी बावळे, असंघटित कामगार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Jalna.